आजपासून श्रींच्या 148व्या प्रगटदिन उत्सवाला प्रारंभ होत आहे. आता मी घरी आलो, तयार वगैरे झालो. आज आपल्याजवळ गाडी नाही आहे, गाडी नॅनो घेऊन गेलेला आहे, म्हणून योगेश भाऊ आलेले आहेत गाडी घेऊन. योगेश भाऊच्या गाडीवर बसून मी चाललो आता श्रींच्या मंदिरात, कारण की आजपासून महारुद्र स्वाहाकार यागाचा प्रारंभ होत आहे. म्हणजे आजपासून 5 दिवस श्रींच्या मंदिरात प्रगटदिन उत्सवाचा कार्यक्रम साजरा केला जाईल. त्यानंतर मी तुम्हाला प्रत्येक अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर देत जाईल, म्हणून तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. आता आपण आलेलो आहोत श्रींच्या मंदिरात. योगेश भाऊनं मला मंदिरात सोडून दिलं आणि आपण आता या रस्त्यानं हळूहळू श्रींच्या दर्शनाकडे जात आहोत. उत्सव चालू झाला असेल बहुतेक, आपल्याला थोडासा उशीर झाला, पण काही हरकत नाही, आपण लवकरच तिथं पोहोचून जाऊ. आपल्याला तर आता यज्ञासाठी यायला उशीर झाला आणि तिकडे यज्ञ चालू झालेला आहे, पण आता मी तुम्हाला यज्ञाचे दर्शन करून देतो फक्त, कारण की आपली ड्युटी असल्यामुळे आपल्याला थोडं उशीर झाला यज्ञाला यायला. चला, हे पहा, तुम्ही पाहू शकता की हे महाराजांचं आता इथं महारुद्र स्वाहाकार याग चालू झालेला आहे. या यागापासूनच आजपासून प्रगटदिन उत्सवाची सुरुवात झाली. तुम्हाला मंत्र ऐकू येत असतील. हे राक्षस भुवनचे ब्राह्मण वृंद यांच्या आवाजात हे मंत्र चालू आहे. आजपासून यज्ञाला सुरुवात. सद्गुरू महाराजांची मूर्ती, महाराजांची स्थापना झालेली आहे यज्ञ मंडपात. इकडे यज्ञ सुरू आहे ना, इकडे दुसरीकडे आता 11 वाजता महाराजांची आरती होणार आहे, त्याकरिता शहनाई चौघडा चालू आहे. सुंदर शहनाई चौघडा आपण पाहू एक वेळा. आता एका मिनिटात महाराजांच्या 11 वाजेच्या आरतीला सुरुवात होणार आहे. त्याकरिता आपण आता मुख्य प्रवेशद्वारावर जाणार आहोत. तिथं वर हा नगारा वाजेल आणि श्रींच्या 11 वाजेची आरती सुरू होईल. आरतीला सुरुवात झालेली आहे मित्रांनो.
आता श्रींची 11 वाजेची आरती सुरू झाली आणि आपण चाललो आहोत आता घरी. आता आपण येऊ संध्याकाळी हरिपाठासाठी. आता परत मी झोपेतून उठलो आणि गजेंद्र मला घ्यायला आला होता, तुम्ही पाहू शकता, कारण की आज आपली गाडी नाही आहे, गाडी घेऊन गेला ज्ञानू. आणि तुम्हाला माहित आहे की दर महिन्याला आपल्या माऊली परिवारच्या वतीनं वैकुंठवासी पुरुषोत्तम हरी गणेश पाटील यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त दर महिन्याला एक कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर आज 2 तारीख असल्यामुळे आज हरिभक्ती परायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांचं कीर्तन आहे आणि त्या कीर्तनाच्या जागेवरच आता आपण चाललेलो आहोत. आता मी परत, आपण सकाळी पाहिलं की मी मंदिरात गेलो होतो, आता मी परत झोपेतून उठलो आणि तयार होऊन मी आता आलो माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्सच्या प्रांगणात, कारण की मी तुम्हाला सांगितलेलं आहे की हा वर्ष म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. वैकुंठवासी पुरुषोत्तम हरी गणेश पाटील यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त यावर्षी विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे आणि त्याच निमित्ताने आज हरिभक्ती परायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचं कीर्तन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यानिमित्त मी आता इथं आलेलो आहे. संध्याकाळी ते कीर्तनाची तयारी होणार आहे. आपण सध्या आलेलो आहोत आता वैकुंठवासी पुरुषोत्तम हरी गणेश पाटील यांच्या जन्मशताब्दी वर्षाला प्रारंभ झालेला आहे. त्याच्यातली आज दुसरी कीर्तन सेवा आहे. म्हणजे प्रत्येक महिन्याच्या 2 तारखेला एक कीर्तन राहणार आहे. मागचं कीर्तन झालं ज्ञानेश्वर महाराज जडकेकर यांचं आणि आज 2 तारखेला श्री हरिभक्ती परायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांचं आज कीर्तन आहे. त्याकरिता आपण इथं आलेलो आहोत. ही आहे वैकुंठवासी पुरुषोत्तम हरी गणेश पाटील यांचं समाधी मंदिर आहे. हे तुम्ही याचे दर्शन घेऊ शकता. संतांचे दर्शन घेतल्याने खूप जास्त पुण्य लाभते असं म्हणतात. आणि खऱ्या अर्थानं श्री गजानन महाराज संस्थान शेगावचे जे विकास पुरुष आपल्याला म्हणता येईल, ज्यांनी श्री गजानन महाराज संस्थान शेगावचा खूप जास्त प्रचार व प्रसार केला, आपलं संपूर्ण आयुष्य ज्यांनी श्री गजानन महाराजांच्या सेवेत वाहिलं, असे परमपूजनीय हरिभक्तीपरायण पुरुषोत्तम हरी गणेश पाटील यांची ही समाधी, याचे तुम्ही दर्शन घेऊ शकता. ज्यांनी सद्गुरू गजानन महाराजांच्या पालखीची पंढरपूर ते शेगाव आणि शेगाव ते पंढरपूर अशी पायदळवारी सुरू केली, असे वैकुंठवासी पुरुषोत्तम हरिगणेश पाटील यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण म्हणतो की कोडी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, या उक्तीप्रमाणे वैकुंठवासी हरी कुकाजी पाटील यांच्या पोटी 1926 साली पुरुषोत्तम हरी गणेश पाटील हे पुत्ररत्न जन्माला आले व त्यांनी सद्गुरू गजानन महाराजांच्या संस्थांची धुरा सांभाळली.